नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. वंजारी समाजाला अनुसूचित जमातीमधून आरक्षणाचा लाभ मिळावा यासाठी पाथर्डी शेगाव परिसरात युवकांचे उपोषण सुरू असताना माजी मंत्री आमदार धनंजय मुंडे यांनी फोनवरून आंदोलकांशी संवाद साधला. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे प्रतापराव ढाकणे यांच्या उपस्थितीत झालेल्या या संभाषणात मुंडेंनी मराठा आरक्षण कार्यकर्ते मनोज जरांगे पाटील यांच्यावर नाव न घेता कठोर टीका केली. आमचे दोन टक्के काढून घेणारे म्हणणाऱ्यांना टक्क्यात सुद्धा ठेवणार नाही, असं सूचक इशारा देऊन मुंडे यांनी वंजारी समाजाच्या आरक्षणाच्या मागणीला पूर्णपणे पाठिंबा जाहीर केलाय. या उपोषणाला भाजप नेते आणि अहिल्यानगरचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील तसेच माजी खासदार वि सुजय विखे यांनी भेट दिली होती. त्यांनी आंदोलकांना पंधरा दिवसात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची बैठक घेऊन तोडगा काढण्याचं आश्वासन दिलं होतं. मात्र या आश्वासनानंतरही युवकांचे उपोषण सुरूच राहिले. यानंतर प्रतापराव ढाकणे यांनी उपोषणस्थळी स्थळावर भेट देऊन आंदोलकांशी चर्चा केली आणि थेट धनंजय मुंडे यांना फोन लावला. युवकांच्या मागणीची माहिती देत ढाकणे यांनी मुंडे यांना आंदोलकांना समजून सांगा असं सांगितलं आणि फोन माईक समोर धरला. फोनवरून बोलताना धनंजय मुंडेंनी वंजारी समाजाच्या ऐतिहासिक लढ्याला ऐतिहासिक संबंध दिला संदर्भ दिला. तसेच ते म्हणाले की हैदराबाद गॅजेट निघाले नसते तर आपण म्हणजेच वंजारी समाज पाथर्डीमध्येच नाही, बऱ्याच ठिकाणी आणि इतर राज्यामध्ये एस टीमध्ये आहोत हे कळलं नसतं. आम्हाला अगोदरच माहिती होतं की आपण एस टीमध्ये आहोत, कारण तेलंगणाच्या बॉर्डरजवळ परळी येते. लोकनेते गोपीनाथ मुंडे असल्यापासून सर्वांना माहिती आहे की अनेक पाहुणे तिकडे एस टीमध्ये आहेत, तर आपण इकडे व्हीजेएनटीमध्ये आहोत, असंही धनंजय मुंडे यांनी म्हटलंय. तर मित्रांनो, याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.